नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आपणास शेतीविषयक, शेतीचे विविध निर्णयाविषयक शासनाच्या माहिती देत असतो. आज मी आपणास शासनाने नुकतंच कापूस व सोयाबीन करता अनुदान जाहीर केलेलं आहे. रुपये दहा हजार रुपयाचं अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे. त्या अनुदानाविषयी शेतकरी मित्रांनो आपणास मी माहिती देणार आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवरती प्रेस करा. बेल नोट आयकॉनवरती प्रेस केल्यामुळे आपणास सर्वात अगोदर हे व्हिडिओ प्राप्त होतील. हा व्हिडिओ आपण न स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास सर्व माहिती मिळून जाईल. आपण या अनुदानास पात्र असाल की नसाल हे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होईल. चला तर मग लवकरच हा व्हिडिओ चालू करू आणि हे अनुदान कसे प्राप्त करता येईल ही माहिती करून
दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास विकास व मत्स्य विभाग व्यवसाय विभाग या विभागाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी हा जी आर निर्गमित केला आहे. तर पाहूया मित्रांनो, आपण शासन निर्णय काय केला आहे. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार कंसात दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन नंबरचा मुद्दा आहे, वरील अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशी एकूण एक्केचाळीसशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्षकाखाली मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे असतील.
चला तर मित्रांनो, पात्रतेचे निकष पाहूया काय आहेत ते. काय आहेत पात्रतेचे निकष? पहिला, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. दोन नंबरचा मुद्दा आहे, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असेच नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता पात्र राहतील. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस साली आपण ई पीक पाहणी ॲपद्वारे कापूस व सोयाबीन या लागवडीची नोंद केलेली असली पाहिजे. तीन नंबरचा मुद्दा आहे, ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. म्हणजेच ई पीक पाहणी करताना ॲपवरती आपण कापूसचं व सोयाबीनचं जेवढं क्षेत्र तिथं नोंदलं असेल तेवढ्या क्षेत्राकरता परिगणना करून अर्थसहाय्य देण्यात येईल. चौथा मुद्दा आहे, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतराच्या म्हणजेच डी बी टी माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. पाचवा मुद्दा, सदर योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. आता सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती स्वतंत्रपणे नंतर वेगळेपणे कळवण्यात येणार आहे. हा शासन निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतानुसार त्याचा जी आर आत्ता एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यावरती हा अर्ज कसा करायचा काय ह्याचा डिटेल व्हिडिओ नंतर मी बनवीन. सध्या हा आपल्याला फक्त पात्रतेचे निकष हे आपल्याला समजलेले आहे.
आपण आता सरकारचा आलेला शासनाचा जी आर पाहिला असेलच. त्या जी आरनुसार आपण त्या योजनेसाठी पात्र आहे की नाही हे आपण ठरवू शकता.
जर आपण पात्र असेल तर लवकरात लवकर आपण या योजनेसाठी अर्ज करून घ्यावा. या योजनेसाठीचा लागणारा अर्ज हा लवकरच मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसेच अर्ज कसा करायचा याच्यावरचाही व्हिडिओ बनवून देईल. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटनवरती क्लिक करा. चला तर मग, thank you.